आली रे आली थंडी आली असं म्हणत म्हणत मी आता थोडेसे लाडू बनवायला घेतेय बघा. थंडीसाठी स्पेशल असे लाडू आहेत हे. ड्रायफ्रूटचे अगोदर बनवले होते पण ते लगेच संपले दोन तीन दिवसात. म्हटलं आता थोडेसे अजून बनवावेत, पण माझ्याकडे संपले होते बदाम. मग आता काय करणार, तर म्हटलं आता बदामाला रिप्लेस कोण करणार, तर शेंगदाणे घेतले त्याच्या बदली. आणि नेहमीचे जे सगळं ड्रायफ्रूट असतात ते सगळे घेतले, मिक्सरला बारीक करून घेतलं आणि छान असे मस्त बघा लाडू वळायला घेतलेले आहेत. थोडेसेच पण चांगले असे लाडू झालेले आहेत माझे. आणि शरूला खूप आवडतात, या बाबांनाही अलीकडे खूप आवडतात, म्हणजे थोडे थोडे खातात ते पण. आणि हे तुमच्यासाठी पण आहेत. तर आता बघा इथे ना यांनी देवासाठी म्हणून तेल आणलं होतं, तर हेच आम्ही तेल आता देवासाठी वापरतो आहे, म्हणजे देवाच्या दिव्यामध्ये घालण्यासाठी. शरूही खूप खेळत होता. मुलांच्या चेहऱ्यावरचा थोडा थोडासा आनंद बघण्यासाठी आपण किती काय काय करत असतो ना. तर इथं शरूच्या बाबांचं तेच चाललं होतं की त्याला खूप मजा येत होती गाडीत बसून, तर त्याच्यासाठी आल्या आल्या ऑफिसमधून ते त्याच्यासाठी गाडीवर फिरत होते. तर अशीच.